हॅलो फ्रेंड्स, सगळे विद्यार्थी विज्ञानाचा खूप छान अभ्यास करत आहेत. अनेक विद्यार्थी आपण इथे लेक्चरला घेतो त्याप्रमाणे नोट्स देखील तयार करत आहेत. तसंच नवीन प्रश्नांची निर्मिती करून प्रकरण अगदी सोपं करून जेवढ्या गुणांसाठी आहे तेवढे गुण मिळवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहेत. अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन करतोय मी. आता मित्रांनो बघा, आज आपण बारावा धडा अम्ल आम्लारी ओळख बघतोय. यामध्ये आपण प्रकरणाच्या मध्ये जेथे आवश्यकता आहे तिथे प्रॅक्टिकल्स बघणार आहोत, म्हणजे काही प्रात्यक्षिक बघणार आहोत. यामध्ये एखादा पदार्थ आम्ल आहे, आम्लारी आहे हे कसं ओळखायचं यासाठी काही दर्शकांचा वापर करणार आहोत. चला अधिक सुरुवातीलाच न बोलता पुढे इंटरेस्टिंग जो पार्ट येणार आहे त्याची आपण वाट बघूयात. आणि मागील सहा वर्षामध्ये विचारलेले प्रश्न अठरा एकोणीस दोन, एकोणीस वीस दोन, एक बावीस तेवीस दोन आणि तेवीस चोवीसला दोन दोन विचारलेत. मात्र वीस एकवीस आणि एकवीस बावीसला एक एकच प्रश्न विचारलेत. सहा वर्षात दहा प्रश्न विचारलेत. मग आपण यातून कन्क्लुजन काढूयात की यावर्षी दोन गुणांसाठी प्रश्न विचारले जातील. चला दोन गुण अगदी वीस ते पंचवीस मिनिटात मिळूयात. प्रकरण आम्ल आम्लारी ओळख, ओळखच आहे यामध्ये. आता बघा, आपल्या घरगुती पदार्थ पहिला बघतोय आपण आम्ल. घरगुती पदार्थामध्ये लिंबू आहे, चिंच, त्यानंतर व्हिनेगर आहे किंवा आवळा आहे, यासारखे जे आंबट पदार्थ आहेत, ओके, या आंबट चव देणाऱ्या संयुगांना आम्ल म्हणतात. मग सगळेच आंबट आहेत का? तर मग आपण अजून त्याच्या डीपमध्ये जाऊयात, तुम्हाला त्याचा प्रश्नाचं उत्तर मिळेल. आता बघा, आम्ल पाण्यात विद्राव्य असतात आणि ते क्षरणकारकही असतात. क्षरण आपण मागच्या प्रकरणामध्ये बघितलेलं आहे, ओके. आणि प्राण्यांमध्ये, वनस्पतींमध्ये आणि आपल्यामध्ये सुद्धा आम्ल असतात. मग आम्ल घातक आहेत का किंवा आम्ल फायदेशीर आहेत का हे आपल्याला अजून बघायला मिळेल. तर आता थोडक्यात आपल्याला आम्लांची काय ओळख झाली, तर लिंबू, चिंच, व्हिनेगार, आवळा यासारखे जे आंबट पदार्थ आहेत त्यांना आम्ल म्हणणार. ते पाण्यात विद्राव्य आहेत, क्षरणकारकही आहेत आणि प्राणी, वनस्पती आणि आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये आम्ल असतात. ओके, आता बघा, खाद्यपदार्थांमध्ये असणाऱ्या आम्लांना नैसर्गिक आम्ल किंवा सेंद्रिय आम्ल म्हणतात. नैसर्गिक किंवा सेंद्रिय आम्ल. ही आम्ल क्षीण प्रकृतीची असल्यामुळे त्यांना सौम्य आम्ल म्हणतात. मग ही आम्ल आपण खाऊ शकतो, म्हणजे ज्याला वीक ॲसिड म्हणतोय. वीक ॲसिड लक्षात ठेवा, भविष्यात कामा येईल तुम्हाला. ओके, आम्ले तीव्र प्रकृतीची असतात किंवा दाहक असतात. काही आम्ले तीव्र किंवा दाहक असतात. ओके, त्यांना कॉन्सन्ट्रेटेड म्हणतो, कॉन्सन्ट्रेटेड. आणि जे सौम्य असतात त्यांना डायल्यूट म्हणतोय. तर कॉन्सन्ट्रेटेडमध्ये आता यांचे रेणुसूत्र लक्षात ठेवा. H two S O four sulphuric आम्ल, एच सी एल हायड्रोक्लोरिक आम्ल, H N O three H N O three nitric आम्ल. ही तीन आम्ल लक्षात ठेवा. वेगळा घटक यासाठी विचारलं जाऊ शकतंय. कुठला तरी बेस याच्यामध्ये म्हणजे आम्लारी टाकतील आणि तुम्हाला सांगतील वेगळा घटक निवडा. ओके, चला पुढे आपण बघतोय संहत आम्ले म्हणजे कॉन्सन्ट्रेट आम्ले हळूहळू पाण्यात घालून त्याचे विरल विरल आम्लात रूपांतर करता येते. मुद्दा लक्षात ठेवा, आम्ले पाण्यात हळूहळू टाकणे. ओके, पुढे अजून त्याचा संदर्भ येईल, काय आहे ते आपण मी आठवण करून देईल. आता बघा, हे झालं आम्लधर्मासंदर्भात. पुढे बघा, खाण्याच्या सोड्याचे विरल द्रावण जर तुम्ही चाखले, खाण्याचा सोडा आपण कधीतरी भजी करण्यासाठी किंवा वेगवेगळ्या कामांसाठी किंवा ॲसिडिटी म्हणून आपण वापरतो, कधीतरी त्याची आपण चव बघितली असेलच, तर तुरट आहे, कडवट आहे चवीची चवीने आणि स्पर्शाला बुळबुळीत लागतात, बुळबुळीत लागतात. ओके, तर बघा आता याची उदाहरणं अजून काही बघतोय आपण. खाण्याचा सोडा तर एक घेतलंच, खाण्याचा सोडा त्याचं रेणुसूत्र एन ए एच लगेच पाठ करतोय, C O three sodium bicarbonate N A H C O three. त्यानंतर चुन्याची निवळी calcium hydroxide C A twice O H. Okay, खाण्याचं सोड्याचं बघा पुन्हा दिलेलं आहे आपल्याला रेणुसूत्र. आणि कॉस्टिक सोडा सोडियम हायड्रॉक्साईड, साबण इत्यादी पदार्थांना आपण आम्लारी म्हणणार. मग आम्ल आणि आम्लारी यामधला आपल्याला फरक माहिती असणं गरजेचं आहे. ओके, इथपर्यंत कळलं. आता तिसरी गोष्ट आपण बघतोय, पाणी हे आम्लधर्मी किंवा आम्लारी धर्मी नसते. मग पाणी काय असते? उदासीन असते. उदासीन, मी यांच्या पार्टीत पण नाही आणि त्यांच्या पार्टीत पण नाही, ज्याला आपण न्यूट्रल बोलतोय, उदासीन. ओके, आता बघा प्रयोगशाळेतील दर्शक म्हणजे एखादा पदार्थ आम्ल आहे की आम्लारी आहे हे ओळखण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये काही दर्शक असतात. त्यामध्ये प्रयोगशाळेत मुख्यत्वे लिटमस कागद असतात. लिटमस कागद, प्रश्न येथे बघा, लायकेन म्हणजेच दगडफूल नावाच्या वनस्पतीच्या अर्कापासून तयार केला जातो. लिटमस कागद कशापासून तयार केला जातो? कोणत्या वनस्पतीपासून तयार केला जातो? किंवा लायकेन दगडफूल नावाच्या वनस्पतीपासून टिंबटिंब तयार केले जाते. आता लिटमस कसा आहे? तांबडा आहे किंवा निळा आहे, दोन्ही प्रकारचे आहे. निळा लिटमस पेपर आम्लात बुडवल्यावर तांबडा होतो, म्हणजे ज्याला आपण बघूयात बोलूयात नीता. तुमच्यापैकी कोणाचं तरी नाव असेल नीता, हां, आणि नीता आम्ल, आम्ल नीता यांची जोडी, निळा लिटमस तांबडा झाला. ओके, तर तांबडा लिटमस कागद आम्लारीमुळे निळा होतो, तांबडा निळा होतो. आम्लारी, आम्लारी एक मुलीचं नाव आहे असं आपण कन्सिडर करूयात आणि त्यांची एक फ्रेंड आहे तानी. ओके, तांबडा लिटमस पेपर निळा होतो, हे लक्षात ठेवा. आम्ल आणि नीता, आम्लारी आणि तानी. ओके, असं लक्षात ठेवूयात आपण. पुढे फिनोल्फथॅलिन, मिथिल ऑरेंज आणि मिथिल रेड हे दर्शक प्रयोगशाळेत वापरले जातात आणि यांना सिंथेटिक म्हणजे संश्लेषित दर्शक म्हणतात. पुन्हा इकडे बघा, मिथिल ऑरेंज ऑरेंज कलरचा आहे, फिनोल्फथॅलिन आहे, मिथिल रेड आहे. यातील काही दर्शक तुम्हाला प्रयोग आपल्याला करताना बघायला मिळतील. ओके, मिथिल ऑरेंज हा दर्शक आम्लामध्ये गुलाबी होतो, आम्लारीमध्ये पिवळा होतो. मिथिल ऑरेंज आम्लामध्ये काय होतोय? गुलाबी होतो. आम्लामध्ये गुलाबी आपण टाकूयात कलरनुसार, मिथिल ऑरेंज, असं प्रत्येकाचे कलर्स वेगळे दिसणार आहेत. आणि आम्लारीमध्ये तांबडा, आम्लारीमध्ये तो पिवळा होतो. ओके, आम्लारीमध्ये पिवळा होतो. चला पुढे बघूयात आपण. फिनोलेप्थेलिन जे आहे ते आम्लामध्ये रंगहीन व आम्लारीमध्ये गुलाबी असते. बघा उलट आहे, मग प्रत्येकाचे आपल्याला कलर कोड लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि वैश्विक द्रावक म्हणजे वैश्विक दर्शक याला म्हणतात. जे वैश्विक द्रावण आहे ते आम्ल आणि आम्लारीच्या संपर्कात आल्यावर वेगवेगळे रंगबदल दाखवतात. आता हे जर तुम्हाला डिस्क्रिप्शन कळलं नसेल तर आपण प्रयोगामधून ते क्लिअर करणार आहोत. ओके, चला पुढे जातोय अधिक वेळ न घेता. जे पदार्थ आम्लधर्मी किंवा आम्लारीधर्मी नसतात ते रासायनिकदृष्ट्या उदासीन असतात. जसं मगाशी म्हटलं की पाणी हे न्यूट्रल आहे. ओके, चला पुढे आपण बघतोय. आता आपल्याला मगाशी जी कृती दिली आहे दर्शक म्हणून, इकडे methyl orange, phenolphthalein, methyl red, निळा लिटमस, तांबडा लिटमस असे काही प्रयोगशाळेतील दर्शक दिले आहेत. चला मित्रांनो, आपण हा दर्शक आणि त्याचे आम्ल आम्लारी द्रावणातील रंग हा चार्ट लक्षात ठेवूयात. ओके, लिटमस कागद समजा निळा आहे तर आम्लामध्ये तो तां तांबडा होणार, म्हणजे नी ता लक्षात ठेवा. बाकी आम्लारीमध्ये तो निळाच राहणार आहे. लिटमस कागद काय होणार?
आम्लारीमध्ये तांबडा आहे तो निळा होणार, ता नी आम्लामध्ये तसाच राहणार. ओके, आता बघा आपण काही कीवर्ड लक्षात ठेवूया. मिथिल ऑरेंज नारंगी रंगाचा आहे म्हणून नागुप्पी, काय लक्षात ठेवा, नागुप्पी, मूळ रंग ना गुप्पी. ओके, फिनोल्फथेलिन आहे, रंगहीन आहे, रंगहीन आहे, गुलाबी आहे, मग रंगू. ओके, आणि मिथिल रेड, रेडवरून कळेल तुम्हाला तांबड्या रंगाचा आहे, मग ता पी असं लक्षात ठेवा. हा चार्ट इन्स्टंट एका गुणाला जरी इथे प्रश्न विचारला असेल तरी पण हा चार्ट आपल्याला इन्स्टंट तयार करता आला पाहिजे. ओके, आणि क्रम लक्षात ठेवूया, निळा लिटमस पेपर, तांबडा litmus paper, methyl orange, phenolphthalein colourless म्हणजे रंगहीन आहे आणि मिथिल रेड असं सिक्वेन्सली आपण लक्षात ठेवूयात, म्हणजे आपला एकही गुण इथे जाणार नाही. आणि या चार्टवर एक गुणांसाठी मागे प्रश्न विचारला गेला आहे. चला आता घरगुती दर्शक बघूयात. हे झाले नॅचरल नैसर्ग सॉरी हे झाले प्रयोगशाळेतील तयार केलेले दर्शक म्हणजे संश्लेषित दर्शक. आता आपण नॅचरल आणि त्यालाच घरगुती दर्शक बोलूयात. तर बघा आता नैसर्गिक दर्शक, घरगुती दर्शक बघत असताना आपण एक उदाहरण बघूयात. साबणाने कपडा एखादा धुतलेला आहे ज्याच्यावर पिवळसर डाग आहे, तो पिवळसर डाग नंतर लालसर झालेला आपल्याला दिसतो. का? तर पिवळसर डाग समजा हळदीचा मोस्ट ऑफ असतं आणि साबण यांची अभिक्रिया होते. आता अजून आपण दर्शक बघूयात काय आहेत. दर्शक म्हणून आपण हळद वापरू शकतो, लाल कोबी आहे, मुळा आहे, टोमॅटो आहे, जास्वंद आहे, गुलाब आहे आणि मी एक अजून तुम्हाला ॲडिशनल सांगेन की बीटरूट आहे, हा पण एक दर्शक आहे. ओके, तर पुन्हा एकदा बघा, प्रयोगशाळेत समजा दर्शक जर उपलब्ध नसेल म्हणजे मॅनमेड दर्शक नसतील, मानवनिर्मित दर्शक नसतील, म्हणजे यालाच आपण काय बोलणार, प्रयोगशाळेतील दर्शक, ते जर नसेल तर आपण घरगुती दर्शक वापरू शकतो आणि मग ते नैसर्गिकच आहेत. पण मग त्याच्यामध्ये कोण येणार, तर हळद येणार, लाल कोबी येणार, मुळा येणार, टोमॅटो येणार, जास्वंद, गुलाब आणि बीटरूट. ओके, याच्याशी रिलेटेड आपण आता कृती करून बघतोय. तर हे सगळं साहित्य दिलंय आणि त्याची कृती आहे. तर ही साहित्य आणि कृती आपण केल्यानंतर चला कृतीनंतर आपण नेमकं आम्ल काय आहे ते बघूयात. तर आम्ल असा एक पदार्थ आहे की ज्याचे पाण्यातील द्रावण हायड्रोजन आयन एच प्लस उपलब्ध करून देते. लक्षात ठेवा, एच प्लस म्हणजे पाण्यामध्ये जर ॲसिड टाकलेलं आहे, पाण्यातील द्रावण आहे आणि त्याच्यामध्ये पाण्यातील द्रावणाचे विघटन होते आणि एच सी एल म्हणजे आपण एक उदाहरण घेतलं तर एच सी एलमध्ये H plus C L minus हे आयन वेगळे होतात. मग हा जो हायड्रोजन आयन त्याच्यामध्ये असेल तर आपण त्याला आम्ल म्हणणार. दुसरं एक उदाहरण बघा इकडे की H two S O four आहे, H two S O four हा सल्फ्युरिक आम्ल आहे आणि हे पण सेपरेट झाल्यानंतर पाण्यामध्ये हायड्रोजन मिळणार आपल्याला आणि सल्फेट वेगळा मिळणार. ओके, हायड्रोजन आणि सल्फेट मिळणार. मग एच टू एस ओ फोरला पण आपण एच प्लस आयन सेपरेट केलं, एच प्लस आयन सेपरेट केलं म्हणून हा देखील आम्ल आहे. ओके, आम्लांची काही उदाहरणं आपण बघतोय, मगाशी बघितलीच आहेत. एच सी एल आहे हायड्रोक्लोरिक आम्ल, त्यानंतर नायट्रिक आम्ल म्हणून एच एन ओ थ्री आहे, सल्फ्युरिक आम्ल म्हणून H two S O four आहे आणि कार्बोनिक आम्ल H two C O three आणि हे शीतपेयांमध्ये कार्बोनिक आम्ल वापरलं जातं. त्यानंतर लिंबू आणि इतर अनेक फळं जी सुरुवातीला आपण बघितलेले आहेत तर त्याच्यामध्ये ॲस्कॉर्बिक आम्ल आहे, सायट्रिक आम्ल आहे, व्हिनेगारमधील ॲसिटिक आम्ल आहे आणि आपण त्याचा चार्ट बघतोय. ओके, आणि हा चार्ट पण लक्षात ठेवूयात की ज्याच्यामध्ये एक गुणांचा प्रश्न मागे विचारलेला आहे. ओके, बघूयात. व्हिनेगार, व्हिनेगार तर ॲसिटिक आम्ल. ओके, व्हिनेगारला ॲसिटिक आम्ल. संत्र्यामध्ये ॲस्कॉर्बिक आम्ल असतं. चला, संत्रे ॲस्कॉर्बिक आम्ल, आंबट सगळ्या वस्तू आहेत. चिंच टार्टारिक आम्ल, चिंचमध्ये काय आहे? टार्टारिक आम्ल आहे. त्याच्यानंतर टोमॅटो ऑक्झॅलिक आम्ल. आपण खाताना आज बोलायचं की टोमॅटो खातोय तर हे ऑक्झॅलिक आम्ल मी खातोय. दही, त्याचबरोबर दूध आहे, दूध त्याच्यामध्ये लॅक्टिक आम्ल आहे. ओके, दूध आणि दही पिताना बोला की आता मी लॅक्टिक आम्ल पितोय. त्याच्यानंतर लिंबू आहे, लिंबामध्ये सायट्रिक आम्ल आहे, लिंब सायट्रिक आम्ल. चला, सायट्रिक आम्लाचा आपण ज्यूस घेऊयात. ओके, थोडं हे बऱ्यापैकी लक्षात राहिलं पाहिजे, कन्फ्युजन करू नका. इथे अनेक प्रश्न तयार होतात, किंबहुना जोड्या लावासाठी देखील हे येऊ शकतं. जोड्या लावायचे प्रश्न एक जोडी लावा कळली की बाकी पण पटकन येऊन जातात. सो जोड्या लावासाठी अजून आपण त्याचे पिक्चर्स बघूयात. चला, आता बघा, जसं ग्रेप्समध्ये टार्टारिक ॲसिड आहे, टार्टारिक, तसं आपण कशात बघितलंय रे, तर पुन्हा इथे चिंच आहे, त्याच्यामध्ये टार्टारिक आम्ल आहे. टोमॅटोमध्ये ऑक्झॅलिक आम्ल आहे. व्हिनेगार, व्हिनेगार बॉटल आहे आपल्या घरामध्ये, तर बघा त्याच्यामध्ये ॲसिटिक ॲसिड आहे. लेमनमध्ये सायट्रिक ॲसिड, लिंबूमध्ये सायट्रिक ॲसिड आहे. आणि मिल्क आणि दही, दूध आणि दही याच्यामध्ये लॅक्टिक ॲसिड आहे. अजून दोन आपल्याला बघायला मिळतात. अँट, मुंगी, मुंगी चावते बघा, चावते आणि चावल्यावर वेदना होतात. काय सोडते रे? फॉर्मिक ॲसिड सोडते मुंगी. ॲपलमध्ये आहे मॅलिक ॲसिड, मॅलिक ॲसिड. मग हे सगळे म्हणजे बऱ्यापैकी काही खाद्यपदार्थांमध्ये म्हणजे मोस्ट ऑफ जे फ्रुट्स आहेत यांच्यामध्ये असलेले आम्ल आपल्या शरीरात पण जाणं गरजेचं आहे. ओके, काही अजून महत्त्वाचे त्याचे गुणधर्म आपण बघतोय. तर आम्लाची जी चव आहे ती कशी असते? आंबट असते. मगाशी बघितलं hydrogen ion H plus ion देत आहे. आम्लाची धातूशी अभिक्रिया होऊन हायड्रोजनची निर्मिती होते, आपण बघितलंय हे आधीच. आम्ला आम्लाची कार्बोनेटशी अभिक्रिया होऊन सी ओ टू वायू मुक्त होतो. ओके, म्हणजे आपण शीतपेयांमध्ये बघतो. आणि आम्लाची एक प्रॉपर्टी, निळा लिटमस पेपर तांबडा होतो म्हणजे नीता. ओके, हे त्याचे गुणधर्म आहेत. याच्याच अपोजिट गुणधर्म आम्लारीचे असणार आहेत. चला आता आम्लाचे उपयोग बघतोय. रासायनिक खतांच्या उत्पादनात आम्ले वापरतात, ॲसिड खतांमध्ये वापरतात. तेलाच्या शुद्धीकरण प्रक्रियेत औषधी द्रव्य, रंग असेल, स्फोटक द्रव्य असेल यांच्या निर्मिती प्रक्रियेत आम्ल वापर वापरतात, निमरी निर्मिती प्रक्रियेत. ओके, भिन्न भिन्न क्लोराईड आहेत म्हणजे क्षार आहेत, हे बनवण्याकरता हायड्रोक्लोरिक आम्ल वापरतात. क्लोराईड क्षार म्हणजे हायड्रोक्लोरिक एच सी एल आहे त्याच्यात, मग हे क्लोराईड क्षार सेपरेट करून तयार करतात. आपण विद्युत घट आहे, इन्व्हर्टरची बॅटरी वगैरे आहेत, यात विरल सल्फ्युरिक आम्ल टाकतोय. ओके, विरल सल्फ्युरिक आम्ल. पाणी जंतुविरहित करण्याकरता विरल हायड्रोक्लोरिक आम्लाचा वापर करतो. लाकडाच्या लगद्यापासून पांढरा शुभ्र कागद बनवण्याकरता आम्लाचा वापर होतो. पुन्हा एकदा आपण हे उपयोग बघूयात, कारण इथे निगेटिव्ह प्रश्न म्हणजे नकारार्थी विचारला जाऊ शकतो. काय प्रश्न तयार होईल? खालीलपैकी आम्लाचा उपयोग कोणता नाही? मग तीन यातले कोणते तरी दिले असेल आणि एक कन्फ्यूज करणार काहीतरी वेगळा दिलेला असेल. मग बघा, रासायनिक खतांच्या उत्पन्नात आम्ले वापरतात. तेलाच्या शुद्धीकरण प्रक्रियेत औषधी द्रव्य, रंग असेल, स्फोटक द्रव्य यांच्या निर्मितीत भिन्न भिन्न क्लोराईड क्षार बनवण्याकरता हायड्रोक्लोरिक आम्ल, विरल सल्फ्युरिक आम्ल बॅटरीत म्हणजे विद्युत घटात, पाणी जंतुविरहित करण्याकरता विरल हायड्रोक्लोरिक आम्ल वापरतात. लाकडाच्या लगद्यापासून पांढरा शुभ्र कागद बनवण्याकरता वापरतात.
पुढचा मुद्दा आपण बघतोय कॉन्सन्ट्रेट म्हणजे सहत आम्ल आणि आम्लारीची दाहकता. आता प्रश्न असा आहे इथे, पाण्यामध्ये आम्ल टाकायचं ते विरल करण्यासाठी, हे कॉन्सन्ट्रेट आहे आणि ते कॉन्सन्ट्रेट टू डायल्यूट करण्यासाठी, ओके, डायल्यूट करण्यासाठी पाण्यात ॲसिड टाकायचं की ॲसिडमध्ये पा-, पाणी टाकायचं. मग बघा, अतिशय हळूहळू पाण्यात आम्ल टाकतात व काचकांडीने ढवळतात. ओके, आम्ल पाण्यात टाकलं जातं. जर आपण डिरेक्टली सल्फ्रिक आम्ल घेतलं किंवा कुठलंही आम्ल घेतलं आणि त्यात पाणी घातलं तर त्यात प्रचंड ऊर्जा निर्माण होईल आणि स्फोट होऊ शकतो. ओके, सो वॉटरमध्ये ॲसिड टाकलं जाईल, वॉटरमध्ये ॲसिड, डब्ल्यू ए लक्षात ठेवा, हम्म? वॉटरमध्ये ॲसिड किंवा पाण्यामध्ये आम्ल, पाण्यामध्ये आम्ल, पा आ किंवा वा असं लक्षात ठेवा. हम्म? तसंच आता बघा, जसं ॲसिड कॉन्सन्ट्रेट आहे तसंच सोडियम हायड्रॉक्साईड आहे, पोटॅशियम हायड्रॉक्साईड आहे. सोडियम हायड्रॉक्साईडचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे एन ए ओ एच आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईडचा फॉर्म्युला आहे के ओ एच. यात पण कॉन्सन्ट्रेट आणि डायल्यूट असतात. आणि हे जे आम्ल आम्लारी आहेत हे जर त्वचेवर पडले तर त्वचा भाजू शकते, म्हणजे तेही तेवढे घातक असतात, म्हणून ते डायल्यूट करून आपल्याला विद्यार्थ्यांना प्रयोग करायचे असतात. बरं, आता पुढे बघतोय आपण, खनिज आम्ले शरीराला हानिकारक असतात, पण सेंद्रिय आम्ले आपल्या शरीरात आणि वनस्पतींमध्येही हितकारक असतात. दोन्ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. खनिज आम्ले म्हणजे ते एच सी एल असेल, H two S O four असेल, नायट्रिक आम्ल असेल, घातक आहेत. आता बघा डी एन ए, आपण बोलतो D N A, D N A, D N A, exactly काय आहे डी एन ए? तर deoxyribo nucleic acid, deoxyribo nucleic acid full form लक्षात ठेवा. हे आम्ल आहे आणि ते आपले अनुवंशिक गुण ठरवतं. ओके, हेरिडिटी एका पिढीतून दुसऱ्या पिढीकडे. त्यानंतर प्रोटीन शरीरातील पेशींचा भाग हे ॲमिनो ॲसिडने बनलेला आहे. कशाने? ॲमिनो ॲसिडने. त्यानंतर शरीरातील मेद हा मेदाम्लापासून बनलेला असतो. आपली जी बॉडी होते, तब्येत होते, हे फॅटी ॲसिडमुळे होतं. फॅट्स वाढलेत, फॅट्स आपण म्हणतोय. ओके, आता पुढचा पार्ट बघतोय आपण आम्लारी. काय बघतोय? आम्लारी. मग आता आम्लारीमध्ये हायड्रॉक्साईड आयन उपलब्ध होतो, O H negative, O H negative, O H negative. Okay, बघा सोडियम हायड्रॉक्साईड ज्याचं आपण पाण्यामध्ये सेम द्रावण sodium positive O H negative असं सेपरेट होऊन जातं. काही पिक्चर्स आहेत आपण बघतोय. सोडियम हायड्रॉक्साईड खाण्याचा सोडा, पोटॅशियम हायड्रॉक्साईड आहे, कॅल्शियम हायड्रॉक्साईड आहे, मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड आहे, अमोनियम हायड्रॉक्साईड आहे, असे सगळे हायड्रॉक्साईड आहेत. ओके, तर हे बेस आहेत म्हणजे आम्लारी आहेत. तर बघा कोण कुठे असतो. आता आपण त्यांची नावंही लक्षात ठेवूयात. सोडियम हायड्रॉक्साईडला म्हणतात कॉस्टिक सोडा, सोडियम हायड्रॉक्साईड. हम्म, आणि हा सोडियम हायड्रॉक्साईड हा कपडे धुण्याच्या साबणामध्ये असतो. कॉस्टिक सोडा कोणामध्ये? कपडे धुण्याच्या साबणामध्ये. पोटॅशियम हायड्रॉक्साईड पोटॅश आहे, के ओ एच, मग ते आंघोळीच्या साबणात आणि शॅम्पूमध्ये असतो. आंघोळ करताना पोटॅशियम हायड्रॉक्साईड असं बोला. कॅल्शियम हायड्रॉक्साईड चुन्याची निवळी, चुन्याची निवळी, निवळी म्हणूया तिथे कॅल्शियम हायड्रॉक्साईड, फॉर्म्युला लक्षात ठेवा. आणि चुन्यामध्ये असतं ते, रंग आणि सफेदी करता चुन्याची निवळी वापरली जाते. आता ही चुन्याची निवळी तर कशी तयार केली जाते, तर सी ए ओ म्हणजे कॅल्शियम ऑक्साईड हे पाण्यामध्ये घेतलं जातं आणि मग ते ढवळलं जातं किंवा ते व्यवस्थित शेक हलवलं जातं आणि मग चुन्याची निवळी तयार होते. मॅग्नेशियम हायड्रॉक्साईडला दुसरं नाव आहे मिल्क ऑफ मॅग्नेशिया आणि ते आम्लविरोधक औषध म्हणजे अँटाॲसिड, ॲसिडिटी होऊ नये म्हणून वापरलं जातं. आणि एक आहे अमोनियम हायड्रॉक्साईड, तर ते खते तयार करण्यासाठी. पुन्हा एकदा आपण चार्ट चेक करतोय. Sodium hydroxide caustic soda, potassium hydroxide potash, calcium hydroxide चुन्याची निवळी, magnesium hydroxide milk of magnesia. ही त्यांची डबल नावं आहेत, कॉमन नेम म्हणूयात आपण. हे त्यांचे फॉर्म्युले आहेत. आणि कोण कुठे आहे हे आपण आत्ता लक्षात ठेवूयात. कपडे धुवायचं साबण आहे सोडियम हायड्रॉक्साईड, आंघोळीचं साबण आपण पोटॅशियम हायड्रॉक्साईड, त्यानंतर अँटॅसिड इनो मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड, अँटॅसिडबद्दल आपण पुढे बोलतोय, आणि खतांमध्ये सोडियम हायड्रॉक्साईड आहे. चला आता आम्लारीचे गुणधर्म बघूयात. आम्ल जसे आंबट आहेत तसे आम्लारी काय आहे? कडवट आहे. त्याचा स्पर्श कसा राहतो? बुळबुळीत राहतो. आम्लारीमध्ये ओ एच मायनस आयन मिळतात आणि धातूंचे ऑक्साईड्स हे आम्लारी धर्मी असते. धातूंचे ऑक्साईड्स आम्लारी धर्मी असते आणि तिकडे अधातूंचे ऑक्साईड्स आम्लधर्मी असतात. चला पुढे बघतोय आपण उदासीनीकरण. हा तिसरा टप्पा आला. पहिलं आम्ल, दुसरं आम्लारी आणि तिसरं उदासीनीकरण. आता उदासीनीकरण आपण पाण्याचं उदाहरण बघितलं की ते नाही आम्लात नाही आम्लारीत, बाउंड्री आहेत. आम्लामध्ये हायड्रोजन आयन म्हणजे एच प्लस आयन आणि आम्लारीमध्ये हायड्रॉक्साईड आयन म्हणजे ओ एच मायनस आयन असतात. आणि या दोन आम्ल आणि आम्लारीचा संयोग होतो आणि क्षार आणि पाणी निर्माण होतात. या अभिक्रियेला उदासीनीकरण अभिक्रिया म्हणतात. म्हणजे आम्ल आम्लारी H C L N A O H, okay, यांच्यामध्ये सी एल आणि एन ए यांची अभिक्रिया होते, सी एल आणि एन ए. आणि दुसरं एच आणि O H, H O H म्हणजे झाला एच टू ओ आणि सी एल आणि N A N A C L झाला. ओके, म्हणजे हे सेपरेट होतात, हायड्रोजन आणि ओ एच सेपरेट होऊन क्षार आणि पाणी तयार होतं. या अभिक्रियेला उदासीनीकरण म्हणतात. पुढे आपण बघतोय की आपलं जे जठर आहे, आपल्या शरीरात पोटात जे जठर आहे त्यात हायड्रोक्लोरिक आम्ल असतं. ओके, आणि हे ॲसिड फायद्याचं आहे की ते आपलं अन्नपचन सुलभ होतं. मात्र आपण वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ खातो, एकदम तिखट खातोय, तर गरजेपेक्षा आम्ल वाढलं की अपचन होते. हम्म? आणि मग आता ॲसिड वाढलंय, काय झालं, ॲसिड वाढलं, त्याला आपण म्हणतो ॲसिडिटी. ॲसिडिटी झाले. मग ही ॲसिडिटी कमी करण्यासाठी कोण मदत करतं? बेस मदत करतो. मग आपण काय घेतोय, इनो घेतोय किंवा खाण्याचा सोडा घेतोय आपण, किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कोल्ड्रिंक्स घेतोय की ज्याच्याने काय होईल की बेस वाढेल आणि ॲसिडिटीला कंट्रोल करेल. मग या अतिरिक्त आम्लाचे उदासीनीकरण घडून आले पाहिजे. हे झालं आपल्या पोटातील. सेम आपल्या शेतांमध्ये देखील तसंच आहे. रासायनिक खतांमध्ये सोडियम हायड्रॉक्साईड आहे. खतांमध्ये काय आहे? सोडियम हायड्रॉक्साईड आहे. आणि हे सोडियम हायड्रॉक्साईड वाढलं की काय होणार, शेतजमीनमध्ये ॲसिडिटी वाढणार. आणि मग ती कमी करण्यासाठी काय करणार, त्यामध्ये चुनखडी आणि चुन्याची निवळी वापरली जाते. ओके, मग तेव्हा ते उदासीनीकरण होतं. मित्रांनो, प्रकरणामध्ये आपण छान छान ॲक्टिव्हिटी केल्यात. तुम्हाला सगळ्यांना हे प्रकरण खूप आवडलं असेल. नक्कीच आपल्या गरजू मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.